नमस्कार मित्रांनो, मी vishal maske. आज नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज व्हिडिओ व्हायरसच्या रिलेटेड बनवणार आहे की बाबा आता सप्टेंबर मना महिना आहे आणि सप्टेंबर महिन्यात केळीच्या लागण्या असलेल्या किंवा दोडका असेल, मिरची असेल आणि कारला असेल, ह्याच्या लागणी चालू असते त्या किंवा झालेल्या असते त्या. आता ह्या पिरियडमध्ये काय होतं सप्टेंबरमध्ये, तर ऊन वारा म्हणजे सारखं पाऊस पडतो, कधी वारं येतं, कधी पाऊस पडतो. ह्याच्या पाय काय होतं तर कीटक असते ती का ते सारखे येते ती, जर आबाळ आलं तर येऊन बसते ती पिकावर. मग सूर्यप्रकाश चांगला असला तर निघून जाते ती, किंवा कुठं गवत हे जर असेल तर तिथं लपून बसते ती. तर आता आपण आयडेंटिफिकेशन करणार आहे की बाबा कोणत्या पिकावर कसं म्हणजे व्हायरसचा अटॅक दिसतो, म्हणजे रस शोषून घेतल्यावर व्हायरस कसा येतो हे बघणार. आता केळ असेल तर केळ काय होते तर जी नवीन पान निघणार आहे ना त्याच्यावर सिल्वर कलरची स्ट्रीप दिसते, एक किंवा दोन स्ट्रीप दिसते ते पहिल्यांदा. परंतु दुसरा पोगा निघाल्यानंतर तो पोगा बारका पण असतो आणि त्याच्यावर स्ट्रीप जास्त प्रमाणात दिसते त्या. आणि हे झालं केळीचं सिम्पटम. आणि आता कारलं बघायचं झालं तर कारल्याचं काय होतं, रप पानं लागते आणि पानं आखडून बसते ती. मिरची असेल, मिरचीची पानं एकदम बारीक निघते ती आणि साईडनं करपायला लागलेली दिसते, जरासा काळपट दिसते वरचं शेंडा आहे तो. आणि टोमॅटो असेल तर टोमॅटोचं पण कसं आहे, वरच्या साईडला पानं काय होते ती वळते ती, कशा पाय वळते ती ह्या समध्या पिकाची म्हणजे तर थ्रिप्स असेल किंवा पांढरी माशी असेल, ॲफिड असेल, ह्यांनी रस केल्यानंतर ती पानं करलं होते ती टोमॅटो पिकाची. आणि मिरचीत म्हणलं तर थ्रिप्स मुख्य त्याच्यात कीटक आहेत, तो काय करतो सकिंग आणि स्क्रॅपिंग करत असतो पानांना, त्या पाय ती पानं काय होते खरमुडे होते ती. तर आता ह्यांना कंट्रोल करण्यासाठी आपण काय काय वापरू शकतो. आता पहिल्यांदा म्हणलं तर चिकट ट्रॅप, चिकट ट्रॅप आपण एकरी दोन लावू शकतो, म्हणजे एका पावशीमध्ये पंचवीस नग असते, असं पन्नास चिकट ट्रॅप प्रत्येक एका एकरात लावायचं. त्या पाय काय होतं, त्याच्यात दोन प्रकार असतात चिकट ट्रॅपमध्ये, एक पिवळं असतं आणि एक निळं असतं. पिवळं असतं का नाही जे थ्रिप्स सोडून समजा अट्रॅक्ट करतं, पांढरी माशी असेल, अफिड जसीड असलेली, डास असतात, गोंगाण असेल, ही समजा अट्रॅक्ट करतं. आणि जी निळं आहे का, निळ्याला थ्रिप्स अट्रॅक्ट करतं, ते थ्रिप्स फक्त निळंच अट्रॅक्ट करतं, ही एक लावू शकतो. ह्याच्यानंतर आपण ऑर्गॅनिकमध्ये पाहायला गेलं तर तुम्ही काय काय फवारणी करू शकतो. पहिल्यांदा आपण निमतेल फोडू शकतो दोन एम एल पर लिटरसाठी, किंवा फिश ऑइलसुद्धा फोडू शकतो. दोन एम एल वापरा, तीन एम एल वापरा, जी ऑर्गॅनिक आहे का त्याचा काही सुद्धा साईड इफेक्ट नाही. त्यानंतर आता राहिलं निकोटीन टॅबॅको म्हणजे तंबाखू. लय शेतकरी तंबाखू सुद्धा वापरते. तंबाखू काय करते ती, तंबाखू दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो भिजाय घालते ती. भिजल्यानंतर त्याच्यातलं दोन ते तीन एम एल न लिटरला ते सोल्युशन वापरू शकते ती वापर. ती एक एकदम बेस्ट आहे ती. तर आणि त्यानंतर काय काय शेतकरी असे आहेत की बाबा मिरची असतेली किंवा आपलं आलं असतं का, आलं एकत्र भिजू घालते ती पाण्यात आणि ती उकळून घेऊन त्याच्यातलं दोन एम एल सोल्युशन दोन दोन एम एल पर लिटरला वापरू श वापरते ती लयजण शेतकरी. मी सुद्धा वापरलेला आहे, एकदम बेस्ट आहे. ह्याच्यानंतर आणखीन शेतकरी काय काय वापरते तिथं अंडी ताक हे मुरू घालायचं. मुरू घातल्यानंतर हे फवारल्यावर एकदम बेस्ट म्हणजे रिझल्ट मिळतो ह्याचा सुद्धा. मी सुद्धा वापरलेला आहे, एकदम वास बेकार येतो, पण ऑर्गॅनिक असल्यामुळं मिरचीसाठी तर एकदम बेस्ट रिझल्ट मिळतो, कारण की अंड्यामध्ये प्रोटीन असल्यामुळं कळी पण भरपूर लागते. आता पाहायला गेलं तर आणखीन केमिकलमध्ये आपण काय काय वापरू शकतो, तर केमिकलमध्ये मी केळीला स्वतः वापरलेलं आहे. काय पहिल्यांदा वापरलं मला व्हायरस दिसला माझ्या प्लॉटमध्ये, तर मी सी सेवन ग्रोटेक कंपनीचं आहे सी सेवन, तुम्ही पाहू शकता हे सी सेवन आहे, हे एक ग्रॅमनं वापरलेलं मी. ह्यानंतर त्यांच्याच कंपनीचं ग्रोटेकचं थायरो हे एक एम एलनं वापरलेलं. आणखीन ह्याच्यानंतर टाटा माणिक हे आहे का, टाटा माणिक टाटाचे ते अर्धा ग्रॅमनं वापरलेलं. आणि निमतेल निमतेलसुद्धा म्या दोन एम एलनं वापरलेलं. असं ह्या चारीचं कॉम्बिनेशन म्या वन टाईम मारलेला, मला रिझल्ट एकदम बेस्ट मिळालं. ह्याने काय झालं, व्हायरस जो होता का तो पण स्टॉप झाला आणि काळुकी पण दिसली. त्या पाय मी एकदम बेस्ट ही कॉम्बिनेशन आहे का एकदम बेस्ट मानतो मी. ह्यानंतर आणखीन तुम्ही दुसरी काय काय कॉम्बिनेशन वापरू शकता, तर निमतेल हे दोन एम एल एक चार दिवसानंतर परत, आणि त्याच्यानंतर बायो तीनशे तीन हे कॉम्बिनेशनमध्ये असं ही एक कॉम्बिनेशन वापरू शकता. ही तर एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे, मला तर रिझल्ट एकदम टॉप बसलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक कॉम्बिनेशन आणलेलं आहे की बाबा म्या स्वतः घरी फवारलेलं, मला सुद्धा रिझल्ट चांगला बसला. काय आहे कॉम्बिनेशन, तर सोलोमन हे केळीसाठी अर्धा एम एलनं वापरलेलं म्या. ह्याच्यातच परत चिलमिक्स कॉम्बी आहे का, चिलमिक्स कॉम्बी तुम्ही एक ग्रॅमनं वापरा, एकदम बेस्ट रिझल्ट. आणि ह्याच्यातच कॉम्बिनेशन तुम्ही जे बोरॉन आहे, मी मल्टीमोलचं बोरॉन घेतलेलं आहे वीस टक्क्यातलं, ते एक ग्रॅमनं किंवा दोन ग्रॅम वापरा, एकदम रिझल्ट बेस्ट बस बसतोय. मी ही दोन कॉम्बिनेशन आहे वापरलेली आहे. आणि आता तिसरं कॉम्बिनेशन ते मी तुम्हाला सांगतो की बाबा ते पण एकदम बेस्टच आहे. ते आहे कीटकनाशक, आणि त्याच्यासोबत तुम्ही काय काय वापरू शकता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही काय वापरू शकता हो का, इमिडा क्लोरोपिट सतरा पॉईंट आठ टक्क्यातला येतो, कॉम्प्युटर बाहेरच्या नावाने येतो. परत नंतर टाटा मिडा, टाटा मिडा नावाने इमिडा येतो टाटाचा. नंतर मीडिया नावानं धानुकाचा येतो या. आणि चौथा आहे श्रीराम गोल्ड, इमिडाज येतोय सतरा टक्क्यातला, हे वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय वापरू शकता, ताक वापरू शकता दोन एम एलनं, त्यात हळद अर्ध्या ग्रॅमनं वापरू शकता, झिंक अर्ध्या ग्रॅमनं किंवा एकनं वापरू शकता. ह्यानी सुद्धा रिझल्ट एकदम बेस्ट बसू शकतो. आणि ह्याच्यानंतरचं एक कॉम्बिनेशन मी सांगतो की बाबा कुठलं वापरायचं, तर कॉम्प्युटर सुपर म्हणजे इमिडा तीस टक्क्यातला जातो, ही एकदम बेस्ट आहे रिझल्टसुद्धा. आणि ही मी जेवढं आत्ता सांगितलंय मी तेवढं मी घरी वापरलेलं आहे, एकदम बेस्ट रिझल्ट मिळालेला आहे मला. आणि जर हा तुम्ही व्हिडिओ आवडला असेल किंवा कॉम्बिनेशन ही तुम्हाला आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर फॉलो करा विसरू नका, आणि फेसबुकला पाहत असाल तर हे पण फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा फेसबुकला सुद्धा. धन्यवाद.